chhatrapati sambhajinagar शहरातील Chikalthana M I D C परिसरात सुरू असलेलं एक कॉल सेंटर काही दिवसांपूर्वी पोलिसांनी उघडकीस आणलं आणि त्यानंतर समोर आलेल्या तपशिलांनी सर्वांचंच लक्ष वेधलं. कारण हे फक्त कॉल सेंटर नव्हतं, तर अमेरिकन नागरिकांना कर, लोन आणि आर्थिक गुन्ह्यांच्या नावाखाली फसवणूक करणारे एक आंतरराष्ट्रीय रॅकेट होतं. संभाजीनगरच्या M I D C CIDCO police ठाण्याच्या निरीक्षक गीता बागवडे यांना मिळालेल्या माहितीनुसार युनिव्हर्सल शाळेच्या समोर असलेल्या कनेक्ट एंटरप्राइजेस इमारतीत I R S Internal Revenue Service Investigation Department नावानं बनावट कॉल सेंटर सुरू असल्याची माहिती होती. या माहितीनुसार पोलिसांनी छापा टाकला आणि हॉलमध्ये शंभराहून अधिक तरुण तरुणी लॅपटॉप आणि हेडसेट लावून कॉलवर बोलताना आढळले. या चौकशीतच स्पष्ट झालं की हे सर्व अमेरिकन आणि परदेशी नागरिकांना टॅक्स, लोन किंवा इतर आर्थिक व्यवहारांच्या नावाखाली घाबरवून पैसे उकळण्यासाठी वापरले जात होते. आणि सांगायचं म्हणजे कॉल सेंटरचा सेटअप टोळीतील आरोपी अब्दुल फारुख मुग्दुम शाह उर्फ फारुकी हा द्यायचा आणि ही सर्व टोळी जॉन नावाच्या व्यक्तीसाठी काम करायचे. या रॅकेटमध्ये अमेरिकन व युरोपियन देशातील नागरिकांची आर्थिक फसवणूक करून लुटलेल्या पैशांपैकी टोळी प्रमुख जॉन याला यातला पंचेचाळीस टक्के तर पंचावन्न टक्के हिस्सा फारुकी व बाकी साथीदार म्हणजेच व्यास, भावेश चौधरी, सतीश लाडे हे घ्यायचे. त्यातूनच टोळीसाठी काम करणाऱ्या सर्व साथीदारांना पैशांचं वाटप करायचे. पण या तपासात समोर आलं की हे कॉल सेंटर अहमदाबाद, कोलकाता व मुंबई येथे मुख्य नेटवर्कशी जोडलेलं असल्याचं समोर आलं. आणि याआधी हे रॅकेट गुजरात किंवा इंदोर या ठिकाणी सुरू होतं. पण या टोळीवर कारवाई झाल्यानंतर गेल्या काही महिन्यांपासून त्यांनी chhatrapati sambhajinagar येथे हे कॉल सेंटर सुरू केलं होतं. आणि सांगायचं म्हणजे कुठलाही संशय येऊ नये यासाठी त्यांनी या कॉल सेंटरच्या खिडक्यांना काळे पडदे सुद्धा लावले होते. या कामाची पद्धत अत्यंत नियोजनबद्ध होती. बनावट सरकारी अधिकारी म्हणून कॉल सेंटरमधून अमेरिकन नागरिकांना फोन केले जायचे. त्यांना सांगितलं जायचं की त्यांच्या करांबाबत काही तक्रार आहे किंवा त्यांना टॅक्स भरलेला नाहीये, त्यामुळे त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई होऊ शकते. घाबरलेल्या नागरिकांना नंतर तडजोड करण्याचा पर्याय सुद्धा दिला जायचा. त्यासाठी त्यांना Amazon gift card, Apple iTunes card, Zelle किंवा मग वेस्टर्न युनियन सारख्या माध्यमातून पैसे भरायला सांगितलं जायचं. त्यानंतर कार्डवरील कोड्स मिळून टोळी ते डॉलर स्वरूपातील पैसे अन्य साथीदारांकडे पाठवायचे आणि नंतर ही सगळी रक्कम क्रिप्टोकरन्सीद्वारे रुपयात रूपांतरित करून हवालामार्फत भारतात आणली जायची. या रॅकेटमध्ये ईशान्य भारत आणि दिल्लीतील तरुणांना उच्च पगार आणि कमिशनचं आमिष दाखवून सहभागी करण्यात आलं. या तरुणांना सुरुवातीला कॉल सेंटरमध्ये कामाची ऑफर देण्यात आली आणि नंतर अमेरिकन नागरिकांशी संवाद साधण्याचं प्रशिक्षण दिलं गेलं. अशा पद्धतीनं हे रॅकेट अत्यंत पद्धतशीरपणे चालू होतं.
यातला मुख्य आरोपी फारुकी आणि भावेश या दोघांनी दिल्लीतील कॉल सेंटरमध्ये काम करणाऱ्या मुलांशी संपर्क साधून त्यांना chhatrapati sambhajinagar या ठिकाणी आणलं गेलं. त्यांच्यासाठी राहण्याची, जेवणाची आणि गावाकडे पैसे पाठवण्याची सोय केली गेली. तसंच यामध्ये बऱ्याच तरुणींचा सुद्धा सहभाग होता. या तरुणींची सगळी व्यवस्था फारुकी करत होता आणि त्यांची काळजी घेण्याचं काम सुद्धा फारुकीकडेच होतं. यासाठी त्यानं दोन मजल्यांवर हा मोठा कॉल सेंटर सेटअप उभारला होता. प्रशस्त office, hi tech internet system, शेकडो लॅपटॉप आणि संगणक, महागडी फर्निचर आणि सायबर हॅकिंगसाठी वापरले जाणारे सॉफ्टवेअर हे सर्व काही कोट्यावधींच्या खर्चातून केलं गेलं होतं. याच मुद्द्यावरून पोलिसांना प्रश्न उभा राहिला की इतका पैसा फारुकीकडे आला कुठून? यात परकीय फंडिंगचाही सहभाग आहे का? तर फारुख उर्फ फारुकी हा मूळचा उत्तर प्रदेशातील रहिवासी असला तर गेल्या बारा वर्षांपासून तो गारखेडा परिसरात राहतो. शहरातील वातावरण ओळखीचं आणि स्थानिक संपर्क जुळत असल्यानं त्याने हा परिसर या रॅकेट चालवण्यासाठी निवडला आणि इतर शहरांच्या तुलनेत संभाजीनगरमध्ये खर्च कमी असल्यानं त्यानं हे ठिकाण निवडलं. त्यामुळे कामकाज सुरळीतपणे आणि संशय न वाटता चालत राहिलं. सुरुवातीला या कॉल सेंटरमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अमेरिकन उच्चारात बोलण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं होतं. त्यासाठी एक अमेरिका रिटर्न प्रशिक्षक खास बोलवण्यात सुद्धा आला होता. त्यांना दोन दिवसांचं प्रशिक्षण दिल्यानंतर हे तरुण तरुणी सहजच अमेरिकन नागरिकांशी बोलू लागले. या प्रशिक्षणामुळे फसवणूक अधिक विश्वासार्ह वाटू लागली आणि नागरिकांना फसवणं अधिक सोपं व्हायला लागलं. तर या सर्व रॅकेटचा प्रमुख अमेरिकन जॉन नावाचा असल्याचं तपासात समोर आलं. भारतात फारुकी आणि त्याचे साथीदार व्यास, भावेश चौधरी आणि सतीश लाडे हे सर्व त्याच्यासाठी काम करत होते. फसवणुकीतून आलेल्या पैशांपैकी पंचेचाळीस टक्के हिस्सा जॉनकडे जात असे आणि उर्वरित पंचावन्न टक्के हिस्सा भारतातील टोळीमध्ये विभागला जायचा. आणि जेव्हा संभाजीनगरमधल्या या ठिकाणी पोलिसांनी केलेल्या छाप्यात अनेक महत्त्वाचे पुरावे मिळाले, त्यात शंभरहून अधिक लॅपटॉप, मोबाईल, हेडसेट्स, बनावट टॅक्स रिसीट्स, अमेरिकन न्यायालय आणि पोलीस विभागांची बनावट ओळखपत्र, तसंच क्रिप्टो व्यवहारांचे पुरावे यावरून हे स्पष्ट झालं की फसवणुकीसाठी प्रगत तंत्रज्ञान आणि डार्क नेटचा वापर करण्यात येत होता. काही वेबसाईट्सवरून अमेरिकन नागरिकांची वैयक्तिक माहिती मिळवून हे त्यांच्या नावानं बनावट तक्रारी आणि ईमेल्स पाठवत असत. तपासानुसार हे रॅकेट फक्त संभाजीनगर पुरतं मर्यादित नव्हतं, त्याचं जाळं अहमदाबाद, कोलकाता आणि मुंबईपर्यंत पसरलेलं असल्याचं समोर आलं. M I D C CIDCO police ठाण्याच्या A P I Bharat Pachole यांच्या तक्रारीवरून ह्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून सहा आरोपींना न्यायालयाने सहा नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आतापर्यंत अटक करण्यात आलेल्या एकशे सोळा जणांनी नियमित जामिनासाठी अर्ज दाखल केला असून या अर्जावर सुनावणी सुरू आहे. या प्रकरणात महाराष्ट्र सायबर मुख्यालयाकडून अधिकारी अविनाश गुळवे, मिलन सदडीकर तपासासाठी दाखल झाले आहेत. गीता बागवडे यांच्या पथकासोबत ते या रॅकेटचे आर्थिक व्यवहार, परकीय बँक खात्यांद्वारे झालेले पैसे ट्रान्सफर, हवाला नेटवर्क आणि परदेशातील कॉल सर्व्हरचा मागोवा घेत आहेत. फारुखीच्या सर्व डिजिटल रेकॉर्ड्स, बँक स्टेटमेंट आणि क्रिप्टो व्यवहारांचा सखोल तपास सुरू आहे. तर आता तपासाचा पुढचा टप्पा म्हणजे अमेरिकन संपर्क जॉनपर्यंत पोहोचवणं. सायबर सेल आणि केंद्रीय तपास यंत्रणा त्याच्यासाठी तांत्रिक पुरावे गोळा करत आहेत. पोलिसांचा अंदाज असा आहे की या फसवणुकीतून कोट्यावधी रुपयांची आंतरराष्ट्रीय पातळीवरील रक्कम वळवली गेली आहे. या प्रकरणानं काही अनुत्तरित प्रश्न उभे केले आहेत, जसं की जॉन हा खरा व्यक्ती आहे की फक्त आभासी ओळख? फारुकीला फंडिंग नेमकं कुठून मिळायचं? महाराष्ट्रासह इतर कोणत्या राज्यांमध्ये या नेटवर्कची शाखा आहे? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शहर आंतरराष्ट्रीय सायबर फ्रॉडचं नवं केंद्र बनतंय का? प्रशासन आता या सर्व दिशांनी तपास करत आहे. फॉरेन फंडिंग, हवाला नेटवर्क आणि परकीय व्यवहारांच्या संदर्भात फेमा अंतर्गतही चौकशी सुरू आहे. या संपूर्ण कारवाईत पोलीस आयुक्त प्रवीण पवार, प्रभारी पोलीस आयुक्त सुधीर हिरेमठ, उपायुक्त रत्नाकर नवले, प्रशांत स्वामी, पंकज अतुलकर, निरीक्षक गीता बागवडे, अतुल येरमे, स्वाती केदार, शिवचरण पांढरे आणि सोमनाथ जाधव यांच्या पथकानं महत्वाची भूमिका बजावली आहे. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुमचं मत काय, कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.